राज्य मागासवर्ग आयोगाच्या मार्फत दिलेल्या सूचनेनुसार लातूर जिल्ह्यातील जे मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गातील जे नागरिक आहेत त्यांच्या सर्वेक्षणाला आजपासून प्रत्यक्षात सुरुवात झाली आणि जवळपास याच्यासाठी 8,000पेक्षा अधिक प्रवर्णक आणि 600पेक्षा अधिक प्रेक्षकांची नियुक्ती केली आहे. सकाळी 8 वाजल्यापासून या सर्वेक्षणाला सुरू झाले आहे. आपण सध्या लातूरच्या मुरुड गावामध्ये आहोत. आपण जर बघितलं तर अशा प्रकारे सर्वेक्षण होतोय. नागरिकांचं सर्वेक्षणाचं काम जे सुरू आहे ते सुरू आहे. आपल्यासोबत स्वतः अधिकारी आहेत. मला सांगा, आजपासून सुरुवात झाली आहे, नेमकं कशा प्रकारचं सर्वेक्षण असणार आहे?
लातूर तालुक्यामध्ये आम्ही 21 तारखेला खरं तर या सर्व प्रगणकाचं आम्ही ट्रेनिंग घेतलेलं होतं आणि आज म्हणजे 23 तारखेपासून आम्ही हा प्रत्यक्ष फील्डवर जाऊन आम्ही OTP based आणि मोबाईल बेस्ड आम्ही सर्वे सुरू केलेला आहे. मुरुड एक आमचं एक सर्वात मोठं गाव आहे. या ठिकाणी आम्ही 89 प्रगणक नेमलेले आहेत. साधारणतः इथं जर घराची संख्या बघितली तर 9000 घरं या ठिकाणी आहेत आणि या 9000 घरांचा सर्वे विहित वेळेमध्ये म्हणजेच दिनांक 23 तारखेपासून ते 31 तारखेपर्यंत पूर्ण व्हावा म्हणून आम्ही मोठ्या प्रमाणात आम्ही शासकीय यंत्रणा या ठिकाणी लावलेली आहे. सोबतच या ठिकाणी माहितगार असलेले ग्रामपंचायतचे सदस्य असतील, ग्रामपंचायतचे काही पदाधिकारी असतील, हे पण आम्हाला सहकार्य करत आहेत. आमचे रास्तभाव दुकानदार असतील, बाकी आमचे पोलीस पाटील असतील आणि विविध NGOs आहेत या ठिकाणच्या किंवा मराठा समाजाचे या ठिकाणी जे काही पदाधिकारी आहेत हे पण आम्हाला याच्या ठिकाणी मदत करत आहेत आणि याच्यामुळं हा जो सर्वे आहे हा विहित वेळेमध्ये होईल अशी आमची अपेक्षा आहे.
नक्कीच. प्रत्यक्षात आज तुमचं पहिल्यांदा सर्वेक्षण झालं आहे. नेमकं प्रशासनाकडून किंवा कर्मचाऱ्यांकडून विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता आलेत का, समजलेत का? नेमके प्रश्न कशा प्रकारचे आहेत?
सगळे प्रश्नांची उत्तरं देता आलेत पूर्ण आणि प्रश्न असे जे रिअल परिस्थिती आहे त्याच्यावरच आधारित प्रश्न आहेत, अशी इतर कुठल्या गोष्टीमध्ये प्रश्न नाहीत.
काय वाटतंय आता प्रत्यक्षात सर्वेक्षण सुरू होतंय, यानंतर सगळं सर्वेक्षण झाल्यानंतर अहवाल जाईल आणि त्यानंतर आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो सुटेल?
सुटेल असं नक्की अपेक्षा आहे. आणि मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी ते मुंबई पदयात्रा चालू आहे, तिकडे बी भरपूर प्रमाणामध्ये लोकसंख्या गेलेली आहे, त्याच्यामुळे असं वाटतं की सरकारकडून योग्य निर्णय होऊन मराठ्याला आरक्षण नक्की मिळेल.
नक्कीच. एकूणच जर पाहिलं तर आरक्षण सध्या मुद्दा आरक्षणाचा पेटलेला आहे. त्यातून राज्य मागासवर्ग आयोगाने जे सूचना दिल्या त्यानुसार सर्वेक्षण देखील सुरू आहे आणि एकंदरीत जर पाहिलं तर सर्वेक्षण सुरू होईल, संपून नक्कीच आरक्षण मिळेल अशी आता समाज बांधवांची देखील. संदीप भोसले, saam TV, Latur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.